अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
जामनेर तालुक्यातील एका गावात अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करून पसार झालेला सुभाष उमाजी भिल वय 35 या आरोपीला गुरुवारी पोलिसांनी जेरबंद केले. त्यानंतर आपल्याला ताब्यात द्यावे अशी मागणी करत जमावाने 20 जून रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास जामनेर पोलिसांवर हल्ला केला असून या प्रकरणी पोलिसांवर हल्ला करणाऱ्या 10 ते 12 जणांना पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतले आहे. यावेळी संतप्त जमावाने दगडफेकही केली असून पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह 10 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी हवेत गोळीबार केला असून पोलिसांना अश्रुधुराच्या नरकांड्या फोडाव्या लागल्यात. तरीही जमाव शांत होत नव्हता. जमावाच्या दगडफेकीत पोलीस ठाण्याच्या काचा फुटल्या असून संतप्त जमावाने एक दुचाकी जाळली असून अनेक वाहनाच्या काचा फोडल्या आहेत. यावेळी मध्यरात्री 21 जून रोजी 2 वाजता या जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना जिल्हा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी यावेळी आणण्यात आले. या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयात जखमी पोलीस कर्मचाऱ्यांची विचारपूस करत परिस्थिती जाणून घेतली.
सर, काय सांगाल, जामनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली, नक्की काय कारण होतं, काय घटना आहे, किती आरोपींना अटक केलेली आहे, कर्मचारी किती जखमी आहेत?
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही कायदा हातात घ्यायचे काय कारण नाही. परंतु त्यांनी काही न ऐकता पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, पोलीस स्टेशनवर दगडफेक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये 7 ते 8 पोलीस अंमलदार आपले जखमी झालेले आहेत. पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते जखमी झालेले आहेत. तात्काळ माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव आणि इतर अधिकारी तात्काळ पोहोचून त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि आता तिथं परिस्थिती शांततापूर्ण आहे. सर्व जे आरोपी आहेत संपूर्ण त्यांचे व्हिज्युअल पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहेत. त्याच्यातले कुणालाही आम्ही सोडणार नाही, प्रत्येकजण अरेस्ट होईल त्याच्यामधला.
आतापर्यंत काही कोणाला ताब्यात घेतलं, अटक केली असं काही झालं?
ताब्यात घ्यायला सुरुवात केलेलं आहे. सर्व ताब्यात घेतले जातील. ज्यांनी दगडफेक केलेली संपूर्ण सगळे ताब्यात घेतले जातील.
सर, सद्यस्थिती परिस्थिती कशी आहे आता जामनेर शहरात?
सद्यस्थिती शांतता आहे आता आणि त्यांची कारवाई सुरू आहे आता. जे जे त्याच्यामध्ये दगडफेक केलेली आहे पोलीस स्टेशनवर, त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम सुरू आहे.
काही जमावबंदी वगैरेचे आदेश जारी केले आहेत सर? आवश्यकता आहे तशी काही
त्याबद्दल जे संबंधित जे दंडाधिकारी आहेत तेच सांगू शकतील, परंतु सध्या तरी आता परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.